बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
Nanded लोकसभेचे अधिकृत उमेदवार विद्यमान खासदार आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्या निवडणूक प्रचारासाठी देगलूर येथे राज्या देशाचे वाहतूक मंत्री आदरणीय नितीन गडकरी साहेब यांची उद्याला एकवीस तारखेला प्रचंड अशी जाहीर सभा देगलूर मोंढा मैदान येथे आयोजित केलेली आहे. मी सर्व मतदारसंघातील जनतेला आवाहन करतो, आदरणीय नितीनजी गडकरी साहेब यांची यांचे विचार ऐकण्यासाठी आपण मोठ्या संख्येने दिनांक एकवीस चार दोन हजार चोवीस रोजी ठीक दहा वाजता मोंढा मैदान देगलूर येथे उपस्थित राहावं अशी विनंती मी आपल्या सर्व मतदारांना या ठिकाणी करतो. त्यांच्यासोबत राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय नामदार बावनकुळे साहेब, चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब या ठिकाणी येणार आहेत. राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब या ठिकाणी येणार आहेत. राज्य देश राज्यसभेचे नवनिर्वाचित खासदार आदरणीय डॉक्टर अजितजी गोपछडे साहेब आणि आपल्या महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब या जाहीर सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. तरी आपण मोठ्या संख्येने मोंढा मैदान देगलूर येथे दिनांक एकवीस चार दोन हजार चोवीस रोजी उपस्थित राहावे अशी विनंती मी मतदारसंघात संघातल्या जनतेला ह्या ठिकाणी करतो.